हां, चला पाणी पिऊन घ्या, कारण अजून आता एक तास काही पाणी बिणी मिळणार नाही. ठीक आहे. का म्हणता, कशी आहे तुमची तयारी सुरू पोलीस भरतीची? किंवा अजून तलाठी पण येणार आहे आता यावर्षी? आता तलाठी पण लवकरच येणार आहे, जवळपास पावसाळ्याचा मध्ये मध्ये येऊन जाणार तलाठीचा, असा एक अंदाजित आहे. ठीक आहे, म्हणून तयारी व्यवस्थित सुरू ठेवा. चला, तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करत चला, ठीक आहे, आणि व्हिडिओला शेअर करत चला. लाईक केलं चांगला वाटलं तर करा, नाही वाटलं तर तुमची इच्छा. ठीक आहे. बघा, आता हे काय मी लाईक वीकसाठी करत नाही आहे, तुमचं भविष्य घडवण्यासाठी करत आहोत. आला लक्षात? ते तुम्ही ठरवायचं लाईक करायचं नाही करायचं, मला काही घेणं देणं नाही आहे. ठीक आहे. चला, आता आपण घेणार आहोत क्रियापदाचा पुढचा भाग. क्रियापदाचा पुढचा भाग जो आहे त्याचे जे प्रकार आहेत. आता क्रियापदाचे जे स्थानावरून जे प्रकार आहेत, स्थानावरून जे प्रकार आहेत ते दोन आहेत. एक आहे स्थितीदर्शक, पहिला आहे स्थिती दर्शक आणि दुसरा आहे स्थित्यंतर. स्थित्यंतर स्थित्यंतर दर्शक. हे क्रियापदाचे दोन प्रकार आहेत स्थानावरून, लक्षात ठेवायचं. स्थानावरून म्हणजेच काय? स्थानावरून म्हणजेच काय? म्हणजे त्या क्रियापदाचा तिथे त्या वाक्यामध्ये काय स्थान आहे, कुठल्या स्थानावर तो क्रियापद आहे. ठीक आहे, असे दोन प्रकार आहेत. काय स्थित्यंतर आणि दुसरं काय आहे स्थितीदर्शक. आलं लक्षात? बरं, आता स्थितीदर्शक म्हणजेच काय? स्थितीदर्शक म्हणजे कर्त्याची जी स्थिती आहे, लक्षपूर्वक ऐका, कर्त्याची जी स्थिती आहे किंवा होती, लक्षपूर्वक ऐका, कर्त्याची जी स्थिती आहे किंवा होती असे ज्या क्रियापदावरून ठरविल्या जाते त्या क्रियापदाला स्थितीदर्शक क्रियापद असे म्हणतात. म्हणजे त्याची पोझिशन काय आहे किंवा काय होती असं जो क्रियापद सांगतो त्याला स्थितीदर्शक क्रियापद असे म्हणतात. आणि दुसरा आहे स्थित्यंतरदर्शक, म्हणजे त्या कर्त्यामध्ये काहीतरी बदल होणे, आधी काही वेगळाच होता नंतर काहीच झाला, तर त्याच्यामध्ये जे काही बदल झाले तर हे बदल ज्या क्रियापदावरून आपल्याला कळून चुकते अशा क्रियापदाला स्थित्यंतरदर्शक क्रियापद असे म्हणतात. आता फॉर एक्झाम्पल, रामू विद्यार्थी आहे. रामू एक विद्यार्थी आहे. रामू एक विद्यार्थी होता आणि रामू वकील झाला, याच्यामध्ये फरक आहे की नाही? रामू एक विद्यार्थी आहे किंवा होता म्हणजे त्या कर्त्याची स्थिती तो दर्शवित आहे. आला लक्षात? म्हणजे तो एक विद्यार्थी आहे किंवा होता, पण तो वकील झाला म्हणजे त्या कर्त्यामध्ये काहीतरी बदल झाला की नाही? कर्त्याची स्थिती बदलली की नाही? आधी विद्यार्थी होता, नंतर तो वकील झाला, म्हणजे त्या कर्त्याच्या स्थितीमध्ये बदल झाला की नाही? म्हणून तो स्थित्यंतरदर्शक क्रियापद तिथं लागतो, लक्षात ठेवायचा. जो होता तो स्थितीमध्ये येतो, त्याच्यामध्ये काही बदल झाला तो स्थित्यंतरदर्शकमध्ये येतो. आलं लक्षात? बघा, स्थितीदर्शक म्हणजे कर्ता जो आहे किंवा होता हे ज्या क्रियापदावरून कळते त्याला स्थितीदर्शक क्रियापद म्हणतात. आला लक्षात? जसं मी आताच म्हटलं रामू, बरं रामू हा बऱ्याच वेळा झालेला, काही दुसरं नाव घेऊ, गंगाराम. गंगाराम पाटील, छान नाव आहे, ठीक आहे. गंगाराम पाटील एक सरपंच आहेत. आहेत म्हणजे आपण आदरार्थी क्रियापद वापरला. आता सरपंच म्हटलं म्हणजे आम्ही आम्हा त्यांना आदर द्यावा लागतो, ठीक आहे. हां, असं म्हणतात बा, तर आपणही आपण तसा आदर देऊ सरपंच साहेबांना. गंगाराम पाटील एक सरपंच आहेत. तर गंगाराम पाटील या सदस्याची स्थिती काय आहे? की ते सरपंच आहेत. मग हा कोणता क्रियापद असणार आहे? स्थितीदर्शक. त्यांची स्थिती दर्शवित आहे. आलं लक्षात? मग आता समजून घ्या, याच्या स्थितीमध्ये जर बदल झाला, आता सरपंच समजून घ्या उद्या पंतप्रधान झाले, आलं लक्षात? आज ते सरपंच आहेत, उद्या जर पंतप्रधान झाले मग त्याची स्थिती बदलली की नाही? पहिले गावचाच फक्त सरपंच होते, आता पूर्ण देशाचे पंतप्रधान झाले, तर मग त्यांच्या स्थितीमध्ये बदल झाला की नाही? मग असा जो बदल होतो त्याला म्हणतात स्थित्यंतरदर्शक क्रियापद. आला लक्षात? समजला की नाही समजला? परीक्षेमध्ये असे प्रश्न जर आले तर तुम्ही सॉल्व्ह करणार की नाही करणार? की चीट माराल? तिथं कुठं चीट माराल? चीट काही चीट बीट चालत नाही तिथं. नाही तर पहिले असे आम्ही दहावी बारावीत होतो ना, मीही चीट मारलो हं, लक्षात ठेवायचं. हो, असं मस्त ना, काय पहिले ते तिसरा का असा समजलं? लेकिन नकल मारने को भी अकल की जरूरत होती है. बहुत बार मैं पकड़ा भी गया. समझ में आया? चलो ठीक है, हे पार्ट्स ऑफ जॉब. हा, स्थित्यंतर दर्शक मध्ये समजलं की नाही तुम्हाला? कर्त्याच्या स्थितीमध्ये बदल होणे.
कर्त्याच्या स्थितीमध्ये बदल होणे, कर्त्याच्या स्थितीमध्ये बदल होणे म्हणजेच काय की गंगाराम पाटील पंतप्रधान पंतप्रधान झाले, झाला. पंतप्रधान आमचा आमचा आजा हो का, झाला, झाले. Respect, give respect, take respect. आलं लक्षात? हम्म. तर हे बघा, पंतप्रधान झाले म्हणजे हे स्थित्यंतरदर्शक, सरपंच आहेत हे स्थितीदर्शक. समजला की नाही समजला? स्थिती आणि स्थित्यंतर दोन समजले? कोणाला काही विचारायचं आहे? तुझं नाव काय?
गायत्री.
गायत्री. मस्त नाव आहे गायत्री. गायत्री ताई सध्या विद्यार्थिनी आहे, हा कोणता क्रियापद आहे?
स्थिती
स्थितीदर्शक. गायत्री ताई उद्या P S I police sub inspector झाल्या, कोणता क्रियापद? कोणता?
स्थिती
त्यांचा आवाज येत आहे, तुमचाच येत नाही. तुम्ही मोठ्यात बोला ना थोडा.
स्थिती दर्शक.
स्थित्यंतरदर्शक, स्थित्यंतरदर्शक. स्थित म्हणून म्हणतो बेटा, आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी भाषा बोलायला पाहिजे आपल्याला.
सर, घर में सब हिंदी बोलते हैं तो कहाँ से?
कहाँ आप कहाँ रहते हो बेटा?
अमोरा.
तो आंबोरा महाराष्ट्र के बाहर है कि अंदर है?
नहीं, अंदर ही है.
हाँ, तो महाराष्ट्र में मराठी बोला करो ना बेटा. देखो हम हम हिंदी बोल देंगे ना, देखो बोलना कोई भी भाषा बोलो उससे कोई लेना देना है नहीं, सब भाषा अपनी अच्छी है. लेकिन अगर हम स्टेट लेवल की अगर अगर एग्जामिनेशन की प्रिपरेशन कर रहे हैं तो आपको मराठी बोलना जरूरी है, क्योंकि देखो पहले भाषा समझेगी तभी तो ग्रामर समझेगा. पहिले भाषा समजणार नंतर ग्रामर समजणार. पहिले ग्रामर समजून काय अर्थ आहे, इथं भाषाच नाही येत आहे तर ग्रामर काय करणार आहे? आलं लक्षात? मराठी जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करा. मराठी भाषा इतकी प्रेमळ भाषा आहे ना, इकडे मायाबोली भाषा आहे ना, बोलताना असा मस्त वाटते. मला काही काही भाषा ना खूपच आवडतात, जसं आता मराठी भाषा आपली जबरदस्त, अजून भोजपुरी भाषा ही खूप मस्त वाटते बिलकुल अशी. हां, बिहारी थोडी चांगली वाटते, पण जसं मराठी आहे चांगली मग बोलताना भोजपुरी मला अजून खूप आवडते. आलं लक्षात? तर ह्या काही काही भाषा आहेत अशा. त्या रेवाकडची भाषा पण चांगली आहे, रेवा नाही का तिकडची भाषा. ठीक आहे, तो मराठी बोला करो बेटा, है ना. तर समजला क्रियापद काय आहे, स्थिती आणि स्थित्यंतर, याला काही विचारायचं आहे? नाही? राईट डाऊन करा लवकर.